श्री शंकर सहकारी साखर कारखाना लिमिटेड सदाशिवनगर कारखान्याची अठ्ठावन्नवी अधिमंडळाची दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी सोमनाथ खंडागळे यांच्याकडून. सदाशिवनगर येथील श्री शंकर सहकारी साखर कारखाना लिमिटेड सदाशिवनगर कारखान्याची अठ्ठावन्नवी अधिमंडळाची सभेची सुरुवात शंकररावजी मोहिते पाटील, अक्कासाहेब मोहिते पाटील आणि प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ सभासदांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय विजयसिंह मोहिते पाटील, विधान परिषदेचे आमदार तथा श्री शंकर सहकारी कारखान्याचे चेअरमन माननीय रणजितसिंह मोहिते पाटील, माळशिरस विधानसभेचे आमदार माननीय उत्तमराव जानकर, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष माननीय बाबाराजे देशमुख, शिवामृत दूध व्हाईस चेअरमन दत्तात्रय भिलारे भाऊ, महर्षी कारखान्याचे व्हाईस चेअरमन शंकरराव माने देशमुख, माजी व्हाईस चेअरमन प्रकाश पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती माननीय श्री मामासाहेब पांढरे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन नितीन राजे निंबाळकर, सहकार महर्षीचे संचालक जयदीप एकतपुरे, पंचायत समितीचे माजी उपसभापती माननीय अर्जुनसिंह मोहिते पाटील, माननीय विश्वतेज सिंह मोहिते पाटील, जिल्हा परिषद सदस्य राहुल बापू वाघमोडे, अरुण तोड अरुण तोडकर, पंचायत समिती सदस्य मानसिंग मोहिते, माजी नगराध्यक्ष मालोजीराजे देशमुख, माजी उपसभापती प्रतापराव पाटील, माननीय जिल्हा परिषद सदस्य बबन गायकवाड, लक्ष्मण पवार, माजी पंचायत समिती सदस्य ओंकार माने देशमुख, माजी उपसभापती कुचेकर आबा, मा माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकर पाटील, हनुमंत पाटील आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी चेअरमन रणजित दादांनी बोलताना सांगितले की आपल्या कारखान्याची निव्वळ एफ आर पी रक्कम रुपये दोन हजार चारशे बेचाळीस प्रति टन असतानाही सभासद ऊस उत्पादकांना जास्तीत दर देण्याच्या हेतूने एफ आर पी पेक्षा रक्कम रुपये चारशे अठ्ठावन्न प्रति टन एवढा जास्त दर दिला असून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस कारखान्यास गाळाबस देऊन सहकार्य करण्याचे आवाहन केले. तसेच दोनशे पासष्ट या जातीपेक्षा आठ हजार सहाशे दोन या जातीच्या ऊसाची लागवड करण्यास सभासद ऊस उत्पादकांनी प्राधान्य देणे गरजेचे असून ऊसाचा उतारा वाढल्यास त्याचा प्रत्यक्ष फायदा सभासद ऊस उत्पादकांना होणार असल्याचे चेअरमन आदरणीय रणजितदादांनी सांगितले. कृष्णा भीमा कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेची गरज व त्याचे महत्त्व त्यांनी उपस्थितांना पटवून सांगितले. उजनी धरणाचे पाणी हे पाणी वापर संस्था स्थापन करून आरक्षित करणे व सदर पाण्यावर हक्क प्रस्थापित करणे गरजेचे असल्याचे चेअरमन साहेबांनी सांगितले. सभेतील सर्व विषय सर्वानुमते मंजूर करण्यात आले. तसेच यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन मिलिंद कुलकर्णी यांनी सभेचे प्रास्ताविक केले, तर सभेचे अहवाल व विषय वाचन कार्यकारी संचालक श्री स्वरूप देशमुख यांनी केले व आभार संचालक शिवाजी गोरे यांनी मानले. यावेळी सहकार महर्षी कारखान्याचे संचालक, श्री शंकर सहकारीचे संचालक, शिवामृत दूध संघाचे संचालक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, खरेदी विक्री संघाचे संचालक, जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, शेतकरी, सभासद, व्यापारी, ग्रामस्थ, कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा blue storm T V news.